नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आम्ही आज चाललो एका नवीन लोकेशनवरती. ह्या असा वेंगुर्ल्यातील हरिचरणगिरी आणि फळये फोंडा ह्या बीचवरती मी लहानपणी गेलेलो आहे. तर माका ह्या नक्की लोकेशन माहिती नाही असा, म्हणजे मी एक्सप्लोअर करूक नाही असा. तर ह्या नवीन लोकेशन माका तुमकां दाखवचा असा, ह्या हिडन लोकेशन असा. चला तर आज माझ्यासोबत आपण जाऊया हरिचरणगिरी आणि फळये फोंडा ह्या बीचवरती.
वेंगुर्ला मालवण रोडवरती जात असताना एक पंधरा ते सोळा किलोमीटर अंतर पार केल्यावरती आपणाक हरिचरणगिरी ह्या गावामध्ये जाण्यासाठी ही एक प्रचंड मोठी कमान लागता. या ठिकाणी वेंगुर्ल्यावरून हरिचरणगिरी वेंगुर्ला अशी एस टी पण येता. हीच एस टी फळये फोंडा ह्या वाडीमध्ये पण जाता. हरिचरणगिरी आणि फळये फोंडा ह्यो बीच तसो एकच असा. सुंदर असो रस्ते आणि या ठिकाणी निसर्ग तुमका बघूक गावतलो. आजूबाजूक आंबे, काजू, कोकम ह्यांचे सुंदर असे समृद्ध बागांनी नटलेलो ह्यो गाव असा. शांत आणि सुकूनवाला जीवन जर तुमका जगाचा असात तर ह्या कोकणातल्या सुंदर अशा छोट्या मोठ्या बीचवरती नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. इथल्या लोकांच्या गावचं राहणीमान, या ठिकाणी असलेली कौलारू घरं, येथील गाई ढोरं, शेती व्यवसाय कशा प्रकारे असत हे पण अगदी जवळून अनुभव घ्या.
ह्यो माझो मित्र असा ओम, आणि याचं पण चॅनल असा पवित्र कोकण भूमी म्हणून, तर तो पण तुम्ही सबस्क्राईब करा. खूप सुंदर व्हिडिओज असतात त्याच्या चॅनलवरती. तो आणि मी आज शूटिंगसाठी गेलो इकडे. म्हटलं बघूया एक वेगळा लोकेशन आज एक्सप्लोअर करूया तुमच्या समोर. मित्रांनो, तुम्ही कधी जर कोकणामध्ये इलात ना तर हे काही नेमके जे फेमस बीच होत त्याच्यावरतीच फिरू नका. तुम्ही या ठिकाणी आलात तर कोणाच्या ओळखीवरती या आणि हे सगळे बीच लोकांना विचारून एक्सप्लोअर करा, कारण या ठिकाणी खूप सुंदर अशी शांत ठिकाणं असतात कोकणामध्ये आमच्या.
एक ते दोन किलोमीटर अंतर पार केल्यावरती हरिचरणगिरी गाव ह्यो दिसाक लागता. सुंदर अशी कौलारू घरा इथे असत.
आमच्या कोकणामध्ये मे महिन्यापर्यंत ही हिरवळ अशीच अशीच राहता, कारण काही ठिकाणी जर तुम्ही गेलात तर ते डोंगर वगैरे पूर्णपणे सुकान जातात पाऊस गेलो की. पण इकडे आमच्या कोकणात बघा ही हिरवळ अशीच्या अशी एप्रिल मे पर्यंत असता. नंतर पाऊस पडलो की परत जास्त हिरवळ येण्यासाठी सुरुवात होता. सुंदर निसर्गाचा अनुभव घेत आम्ही पुढे जातो. आणि इकडे मी खूप लहानपणी गेलेलो आहे, आता माका आठवत नाही सहसा इकडे की काय लोकेशन कसा आणि कुठे असा म्हणून. सुंदर असे बघा या ठिकाणी कौलारू घरा असत. हे आमचं सुंदर कोकण, स्वर्गीय कोकण आणि SWARNIM KOKAN. आता मुख्य रस्ता सोडून आम्ही एका कच्च्या रस्त्याक लागलो. आमका पुढे काय माहिती नाही असा, पण विचारत विचारत जाऊचा असा.
ऍक्च्युली या ठिकाणी रस्तोच संपलो पुढे, तर फळये फोंडा आणि हरिचरणगिरी बीच आमका काही रस्तो कळलो नाही कुठे असा तो, त्यामुळे आम्ही आता परत रिटर्न चाललो ह्याच रस्त्याने.
ह्या ना गाणं चला गाडी घसरा शकता इतकी ह्या असायचं.
मित्रांनो, या ठिकाणी गाडी थांबवण्याचं काम अशासाठी असा, तर इथे बघा एक फणस असा आणि त्या फणसाक कोरे लागाक सुरुवात झालेले असत. आणि हे बघा लहान कोरे लागलेत आणि या ठिकाणी बघा हो एक लागलेलो असा. ही साईज बरीच मोठी असा,
तर आम्ही आता परत तुमच्या निघालो, वाट चुकलाय म्हणून.
दोन हजार चोवीसशे.
आम्ही आमच्यासाठी एक दोन तीन कुरे तिकडचे ठकवून काढले, पण कोकणामध्ये फणस खूप लागतात, त्यामुळे कोण काय एवढा खास बोलत नाही. नंतर हेच फणस कुसान जातात.
ती लोकांचे आम्ही कुरे ढकवून काढले, <laughs> त्याची आज भाजी करतलो.
गाठी हात नारळ असते बाबा.
इकडे एक खाडी असं म्हणजे होच समुद्र इकडे असा, होच फळये फोंडा.
मित्रांनो मित्रांनो आमका खाडी गावली असं आई मस्त रे खाडी.
इकडे सुंदर अशी एक खाडी असा, पण आमका माहिती नाही रस्तो एक्झॅक्टली खंय चाललो हा तो. म्हणून मित्रांनो सांगते, कोकणात सगळेजण या, असे नवीन लोकेशन एक्सप्लोअर करू का. बघा किती सुंदर निसर्ग असा आहे, खाडी असा इकडे, तलावाचं पाणी असा आणि भारी लोकेशन असा इकडे. नारळाची सुपारीची झाडं असत.
चढाव चढाव चढाव.
फळये फोंडा बोर्ड असा.
खाली खाली खालते वरती तुका म्हणतात का गेलो
ऍक्च्युली इकडे भरपूर सारे रस्त्यांचे फाटे असतात, आमका हे फाटेच माहिती नाही, तर आम्ही आपल्या अंदाजावरती खालच्या दिशेने चाललो, कारण मोस्टली समुद्र किनारा ह्यो खालच्या साईडनेच असता, त्यामुळे आम्ही या रोडने पुढे जातो अंदाजावरती. हो फळये फोंडे गाव असा. फायनली एक लोकेशन मिळाला आमका, पण हरिचरणगिरीचं काय आमका भेटाकच नाही. मस्त लाल माती, ही आम्ही माती लहानपणी चुलीक रेवो काढण्यासाठी घेऊन जायचो.
फायनली आम्ही फळये फोंडा ह्या वाडीमध्ये येऊन पोचलो. या ठिकाणी बोर्ड असा, इथेच एस टी गोल फिरान रिटर्न ही परत वेंगुर्ल्यात जाता. कासवांची घरटी सांभाळण्याचा किंवा या ठिकाणी जतन करण्याचा ह्या क्षेत्र असा.
ही अगदी छोटीशी पायवाट मिळाली, पण आमका काय माहीतच नाही या ठिकाणी बीच आहे की नाही म्हणून.
वाळू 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 गावली. नाही नाही, वाळू वाळू गावली.
आम्ही हो वाळू दिसता म्हणजे या ठिकाणी बीच शंभर टक्के असतो लोक.
ही बस फिरली गाडी बहीण खतरनाक.
उतरू का आम्ही?
नाही नाही, उतर नको. आपली गोवा उतर का माझ्यामध्ये रे गाडी घालायचं.
फायनली एक डेस्टिनेशन आमका मिळाला. आमची वाळू असल्यामुळे गाडी पुढे जाणार नाही, आम्ही या ठिकाणी गाडी लावली. आणि वेंगुर्ल्यामधील फळये फोंडा ह्यो बीच फक्त माझ्या ऐकिवा ऐकवात होतो, ऐकण्यामध्ये होतो. मी कधीच ह्या बीचवरती येऊक नाही होत आहे. तर फायनली ह्या लोकेशन शोधित आम्ही फळये फोंडा ह्या सुंदर बीचवरती येऊन पोचलो. तर तुमका दाखवतो ह्यो बीच कसो असा. मित्रांनो, अतिशय सुंदर बीच असा ह्यो. आणि मगाशी सगळ्यात पहिल्यांदा आपणाक जर पाणी दिसला, मी खाडी जी बोललो, तर त्या फळये फोंडा ह्या बीचचा बॅक वॉटर असा या ठिकाणी. हे बघा, म्हणजे भरतीच्या वेळी हे पाणी उलटा गावामध्ये जाता. तर हे बॅक वॉटर असा ह्या. आणि या ठिकाणी बघा सुंदर अशी घरा असत नारळ सुपारीच्या बागांमध्ये, हिरवळीनं नटलेले डोंगर आणि या ठिकाणी हो सुंदर असो फळये फोंडा समुद्र किनारो अत्यंत स्वच्छ आणि सुंदर.
मोठे मोठे माड.
या ठिकाणी घाण नाही, कारण मोस्टली या ठिकाणी पर्यटक येत नाहीत म्हणून. तर मित्रांनो, हो सुंदर असो ह्यो फळये फोंडा समुद्र किनारो. तर ह्यो एकदम हिडनच बीच असा. या ठिकाणी जास्त पब्लिक नसता, म्हणजे ह्यो बीच कोणाक सहसा माहिती नाही एवढो. आणि लोकेशन ह्या एका बाजूक असल्यामुळे कोणी येत नाही. म्हणजे वेंगुर्ल्याच्या कोंडुरे, वेंगुर्ला कोंडुरे आणि नंतर पुढे फळये फोंडा, हरिचरणगिरी, केळूस असे बीच सगळे हे लागत जातात. तर बघा, हो पूर्णपणे बीच एम्प्टी असा, इकडे कोणीही पब्लिक नाही आणि स्वच्छ सुंदर बीच असा. बघा या ठिकाणी घाण पण नाही जरा सुद्धा. थोडीफार घाण या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती इलेली असा, बॉटल्स वगैरे, कारण ते समुद्रामध्ये काय काय लोक घाण टाकतात, ते भरतीबरोबर इकडे येतात, तर तशी घाण इलेली असा इकडे. बाकी हो समुद्र किनारो एकदम स्वच्छ सुंदर आणि क्लीन नीट असा. तो विषय काय माहिती आहे का, जर तुमका सुंदर असो शांत सुंदर असो आनंद आणि अनुभव घेवचो असा समुद्राचो, तर हो उत्तम पर्याय असा ह्या बीचचो फळये फोंडा. तर या ठिकाणी गावातली लोक पण असत, थोडीशी घरा असत या ठिकाणी. आणि माझ्या पाठीमागे बघा नारळाच्या बागा असत सगळ्या. आणि या ठिकाणी काही नेमकीच कौलारू घरा असत, वाडी असा ही फळये फोंडा. तर या ठिकाणी इलात तर ह्या लोकांना काही त्रास न देता तुम्ही हो बीचचो अनुभव आणि एन्जॉय हो बीच करू शकताय.
आम्ही या ठिकाणी चालत चालत पुढे येलो, पण वाळूमध्ये चला खूप दमाक जाता आणि ऊन जास्त असा या ठिकाणी, डोक्यात तपाक लागला आमचा. इकडे पण बघा, संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही इलात तर या ठिकाणी बसून तुम्ही शांत मस्त आनंद घेऊ शकताय. इकडे बघा, ही नारळाची नारळ सुपारीची झाडं असतात इकडे आणि थोडंसं दगड असा काळो, त्या ठिकाणी बसून तुम्ही एन्जॉय करू शकताय. आम्ही आता रिटर्न जातोय कारण ऊन लागल्यामुळे डोके आमचा दुखाक लागला.
आवडला असेल ना तुम्ही येऊ शकता.
मित्रांनो, आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे असो ह्यो असा फळ्येफोंडा बीच आणि ह्या पाठीमागे म्हणजे पाणी असा बॅक वॉटर आणि त्याच्या पलीकडे जो असा तो हरिचरणगिरी म्हणजे तो गाव, म्हणजे त्याच्याकडे हरिचरणगिरी या ठिकाणी फळ्येफोंडा आणि फळ्येफोंडा बीच मी तुमका आताच दाखवलाय.
हरिचरणगिरी.
त्या ठिकाणी हे काका असत आपले, त्यांचं घर या ठिकाणीच असा. तर ते हो जो पॅसेज असा ना, ह्या पॅसेजमध्ये ते टेंट लावतात आणि त्यांच्याकडे बरेच पर्यटक पण येतात. तर तुमका जर या ठिकाणी नाईट स्टेला जर यायचं असत तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय. ते व्हेज नॉनव्हेज काका सगळं जेवण देतात ना.
हा, दोन दोन्ही दोन तो माझं नाव काशीनाथ रघुनाथ घारे, राहणार राहणार फळे फोंडेवाडी, किवस गावाची वाडी.
ते काका नाव सांगा तुमचं. ओके, काशीनाथ रघुनाथ गारे, राहणार फळये फोंडा. बरोबर. काकांचा मी मोबाईल नंबर तुमका खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. तुमका जर येऊचा असाल तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. तर ते व्हेज नॉनव्हेज सगळं देतात आणि या ठिकाणी त्यांचे आठ ते नऊ टेंट पण असतात. लेडीज जेंट्स सगळे या ठिकाणी टेंट लावतात, शेकोटी पेटवतात. तर आणि हो बीच एकदम सेफ असा, म्हणजे गावातील लोकल माणूस जर सोबत असेल तर कुठलीच भीती नाही. तर या ठिकाणी तुमका येऊचं असत तर कोकणामध्ये या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय.
मी स्वतः मी त्यांच्याबरोबर स्वतः राहत.
हो, आणि हे काका स्वतः या ठिकाणी रवतले तुमच्या तुमच्यासोबत असं.
हां, तुमच्या त्यांच्याबरोबर हो. एक रात्र ते म्हणजे एक रात्र दोन रात्र होती त्या.
एक रात्र दोन रात्र. हो हो, तेच ठीक आहे, धन्यवाद.
हो, किती होती ते. हो, धन्यवाद.
तर मित्रांनो, दुसरं सेकंड पॉईंट मी तुमका सांगतोय की ऑलिव्ह रिडले ही जी कासवाची प्रजाती असा ही आमच्या वेंगुर्ल्यातील कोंडुरेवाडी आणि वायंगणी ह्या बीचवरती अंडी घालण्यासाठी दरवर्षी जानेवारी ते फेब्रुवारी पासून सुरुवात करतात.
वांगण.
तर आणि आता आमका असं समजलं की हे काका पण बोलतात की फळये फोंडे ह्या बीचवरती पण ही हे काका स्वतः करतात.
मी स्वतः मी स्वतः करतो.
म्हणजे ही ऑलिव्ह रिडले जातीची जी कासवं असतात ही अंडी घालण्यासाठी या ठिकाणी येतात. ह्या कासवांका गव्हर्नमेंटने संवर्धन दिलेलं असा. तर यांची जी अंडी असतात ही या ठिकाणी जतन केली जातात, म्हणजे सरकारी गव्हर्नमेंटच्या अंडर केले जातात. तर हे काका पण या ठिकाणी त्या संवर्धन करतात. तर गेल्या वर्षी काका किती तुम्ही पिल्लं सोडलात?
दोन दोन हजार पाचशे
दोन हजार पाचशे पिल्लं गेल्या वर्षी त्यांच्यानी ह्या समुद्रामध्ये सोडली.
समुद्र सोडले.
आणि याच्यावरती या या ठिकाणचे जे फॉरेस्ट अधिकारी असतात यांचं या ठिकाणी सावंत म्हणून असतात.
तेच सावंत सावंत
तर म्हणजे प्रत्येक वेळी जे कोण चेंज होतात ते ते हे करतात, त्यांच्या अंडर हो प्रोजेक्ट गाजवलं जातं आणि गव्हर्नमेंट ह्याका सपोर्ट पण करता.
चेंज होतं ते तर प्रत्येक जण म्हणजे काय
तर या ठिकाणी ह्या काकांचा मी नंबर घेतलेला असा. तर बरेच पर्यटक असतात आमच्या चॅनलचे, म्हणजे माझ्या चॅनलचे, त्यांका ही कासवाची पिल्लं सोडताना वगैरे बघूची असतात. तर तुमका मी सांगेन या काकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन की ही घरटी जेव्हा येत सुरुवात होतली आता घालू, कारण आता म्हणजे काका असं म्हणतात की कोंडुरेवाडी सॉरी वायंगणी ना, वायंगणीमध्ये दोन कासवांनी ऑलरेडी पिल्ला घातलेली असतात, म्हणजे अंडी घातलेली असतात घातलेली असतात पिवा पिल्लं बावन्न दिवसांनी येतात.
वांगणी अंडी घातलेली आहे पिल्ला अजून नाही, बावन्न दिवसांनी.
तर या ठिकाणी जेव्हा ती घालू सुरुवात होतली त्यावेळी मी तुमका नक्की सांगेन. आणि ज्यावेळी जास्त पिल्लं सोडण्याचा वेळ येतो त्यावेळी तुम्ही या ठिकाणी येऊन टेंट लावू शकताय आणि या ठिकाणी येऊन राहू शकताय. हे काका तुमका शंभर टक्के सपोर्ट करतले.
तर
आमच्याकडे दोन्ही आहेत, होमस्टे पण असा आणि हे पण होमस्टे होमस्टे पण आहे.
होमस्टे पण आहे ना तुमच्याकडे? काकांकडे होमस्टे पण असा या बीचवरती. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. मी नक्की तुमका सगळे कॉन्टॅक्ट वगैरे देईन आणि माझ्या पण कॉन्टॅक्टमध्ये राहा. मी तुमका नक्की सांगेन की ती पिल्लं कधी या ठिकाणी सोडण्यात येतली, हे दिवस मी सांगेन तुमका. धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे फायनली आम्ही आम- आमच्या घरी जाण्याच्या परतीच्या मार्गावर निघालो. अं, हरिचरणगिरी आणि फळयेफोंडा ह्या दोन्ही गोष्टी बघून झाल्या या ठिकाणी. नवीन ओळखी पण निघाले, टेंटवाले एक काका मिळाले, अजून एक आपला होमस्टे मिळालो या ठिकाणी. तर अं, आणि सुंदर समुद्र किनाऱ्याचं लोकेशन पण मिळालं. तर अशा प्रकारे ही लोकेशन शोधूची लागतात, तर ही मिळाली असतात लोकेशन. तर आपले गेस्ट कोणी इले तर आपण त्यांना इकडे आम्ही आणू शकतो या ठिकाणी या गे लोकेशनवरती. तुमका कोणाक जर येऊचा तर नक्की कॉन्टॅक्ट करा, आपण नक्की अरेंजमेंट करू. मस्त कोकणी फूड, मालवणी फूड, मालवणी जेवण, नॉनव्हेज, मासे, मटण जे काय खाताला असता सगळी अरेंजमेंट आपण करूया. इकडे येऊचा आहात तर ह्या हिडन लोकेशनला नक्की मला कॉन्टॅक्ट करा. पुन्हा एकदा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि माझ्या मित्राचा चॅनल सबस्क्राईब करा. काय नाव रे चॅनलचा?
पवित्र कोकण, पवित्र कोकण.
पवित्र कोकण. Okay, thank you.